हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज सकाळची कामं म्हणाल तर सगळे आवरल्यात, नाश्ता वगैरे झाला आहे, कपडे भांडी सगळं क्लिनिंग झाले आहे घरातली. आणि आज ना मला खूप मोठं काम आहे, माझ्यासाठी तर खूप मोठंच काम आहे ते, कारण आपल्या कुणालचं ॲडमिशन थोडं लेट झाले ना, त्यामुळे त्याचा मला वाटतं 1-1.5 महिना लेट झाले त्याचं ॲडमिशन. आणि 1-1.5 महिन्यात जेवढं शिकवलं आहे ना तेवढं त्याला कंप्लीट करायला सांगितले.
दोन झालं, तीन झालं.
हां ठेव, हां ठीक आहे. आणि तो अभ्यास आहे ना त्याला पूर्ण कंप्लीट करायचा आहे. तर आता रक्षाबंधनची एक सुट्टी आहे, आज शनिवार, उद्या रविवार आणि परवा सोमवार, अशा त्याला 3 दिवस सुट्टी आहे. तर त्याच्या मॅमनं ना त्याच्या क्लासमधली जी मुलं आहेत त्यांची नोटबुक दिल्यात घरी आणि सांगितलं तुम्ही ह्या 2-3 दिवसात जेवढा होईल तेवढा कंप्लीट करा. चला म्हटलं. आणि मी सकाळपासून पटपट कामं आवरतोय. आणि आज काय आहे, अर्णवला पण सुट्टी असते शनिवारची, कुणाला पण सुट्टी, दोघं पण घरी असल्यामुळं काम थोडंसं लेटच झालं, तरी पण मी भरपूर प्रयत्न केला आहे आवरायचा. आणि आता सकाळचे 11 वाजल्यात, 12पर्यंत मी 1 तास त्याचा अभ्यास घेईन, त्याच्यानंतर मला जेवण पण बनवायचं दुपारचं. चला तर आता जास्त वेळ न घेता लागते पटपट कामाला. आणि बघूया किती अभ्यास होतोय, किती मी कंप्लीट करू शकते त्याचा. आणि शेवटी त्यालाच करायचं आहे, मी फक्त त्याला सांगेन हे असं कर तसं कर, त्याच्या ह्याच्यावर तो कधी कंप्लीट करेल तेव्हा. आता तर उत्सुक आहे त्याला की करूया मम्मा, चल मगाचपासून मागं लागलाय, चल मम्मा मी अभ्यास करतो. तर चला तर आता. आणि मी ना घरातली सकाळपासून कामं करून एवढी थकून गेल्या, माझ्याकडं पण थोडा पण हे नाही स्टॅमिना त्याचा अभ्यास घ्यायचा, पण घेतला पाहिजे. मी नाही बसले ना तर हा पण बसणार नाही. मी जर इकडे तिकडं काम करत असले तर माझ्या पाठीमागनं इकडे तिकडं नुसता फिरत राहतोय. थोडा वेळ मुलांचं, लहान मुलांचं कसं असतं, आपण जोपर्यंत बसून अभ्यास घेत नाही ना तोपर्यंत ते बसत नाहीत. मम्मा इकडे गेली लगेच मी थोडा वेळ जरी उठून गेलो ना लगेच माझ्या पाठीमागनं येईल उठून. चला तर आता चालल्या त्याची मस्ती, मी आता लागते पटपट त्याच्या अभ्यासाला. Bye bye. आणि कुणालच्या स्कूलमधून ना असे नोटबुक्स वगैरे दिल्यात मुलांचे, ज्या मुलांनी अभ्यास केला होता ना स्कूलमध्ये तेच आहे हे सगळं. तर त्याला आता ना 30पर्यंत काउंटिंग वगैरे आहे, तर मला हे सगळं कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि किती आहे, भरपूर आहे, आता बघूया कधी संपेल काय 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 बघूया आता. चला तर आता पटपट पटपट करूया अभ्यास, आहे ना कुणाल? कुणाल आहे ना? कुणाल तर आता उत्सुक आहे, पण बघूया कसा कसा करतोय.
2
एक बॉक्स सोडून
3 4.
चला आता थोडा वेळ ना कुणालचा अभ्यास घेतलाय, आता मला दुपारचा स्वयंपाक बनवायचा आहे. इथं ना मी बघा कणिक वगैरे मळून ठेवल्या आणि दही लावायचं आहे, त्यासाठी दूध वगैरे गरम करून घेते, कारण जेवणामध्ये रोजच्या रोज थोडंफार दही असलं तर बरं वाटतं. ॲक्वाला पाणी पण लावलंय, भाताचा एका साईडला कुकर लावलाय. आणि काल ना पनीरची भाजी केली होती, थोडी भाजी शिल्लक आहे, बघूया आणखी काय थोडी भाजी करायची आहे मला. आणि कुणालचा अभ्यास ना भरपूरच आहे, आता फक्त मी मॅथचाच घेतलाय थोडाफार, अजून इंग्लिश हिंदी इंग्लिशचा, हिंदीचा आहे, अजून भरपूर असा आहे. तर हळूहळूच घ्यायला पाहिजे, कारण तो पण लहान आहे, त्याला एकदमच एवढा अभ्यास म्हणजे होत नाही, चिडचिडपणा करायला लागला. तर मी म्हटलं ठीक आहे, आता थोडा वेळ खाली खेळायला सोडलंय, थोडा वेळ खेळून येईल, परत त्याला मी जेवायला वगैरे देईन, थोडा वेळ आराम करायला लावीन आणि नंतर परत संध्याकाळी थोडाफार घ्यायला पाहिजे. पण त्याचा अभ्यास आहे, मला टेन्शन येते कधी संपणार, कारण मॅम बोलल्या जास्त म्हणजे तुम्ही होईल तेवढं लवकरच करून द्या, म्हणजे मुलांना कसं पुढलं आता शिकवणार आहे तर त्याला काही प्रॉब्लेम यायला नको. आणि हे सगळं त्याला येतंय, जास्त काही अवघड नाही, पण ते डबल डबल लिहायचं, घरातला वेगळा, स्कूलमधला, म्हणजे क्लासवर्क, होमवर्क दोन्ही पण त्याला लिहायला सांगितले, त्यामुळे थोडं तो वैतागतोय. चला काही नाही, आता ना मी सगळा स्वयंपाक बनवते, फौजी येतीलच आता, 1 वाजलाय आणि चला तर लागते पटपट स्वयंपाकाला, नंतर आरामात बोलते. कृणाल ना त्याच्यात मित्रांच्या सोबत खाली खेळायला लागलाय छान. कृणाल इकडे बघ. आणि मी ना आत्ताच कपडे घालून आलो खाली सुकायला, मगाशी थोडंफार ऊन पडलं होतं आणि आता परत पाऊस आलाय आणि सकाळपासूनच इथं जम्मूमध्ये पाऊस आहे. चला आता बघते, मला वाटत नाही की जास्त पाऊस येईल, कारण आबाळानं असं काळवंडलेलं नाही. तर बघूया, थोडा वेळ वाट बघते, नाही परत जाऊन कपडे आणि खालून घेऊन यायचे. आणि आज वेळ झालाय स्वयंपाकाला आणि त्यात जास्तच वेळ होतोय. आपण थोडा वेळ TV बघतोय. अर्णवला म्हटलं खाली खेळायला जा, तर म्हटलं नको, मी तर TV बघत बसतोय. तर मस्त चाललंय. आणि इथं कुणालचं सगळं मी अभ्यासाचं एका साईडला ठेवलंय. चला आणि चला आता दुपारच्या जेवण बनवायची गडबड चालू झाली होती. फौजी येतील थोड्या वेळात, मुलं काही घरातच होते. आणि आता ना मी कुणालला ट्युशनला वगैरे नाही लावून देणार, कारण त्याला स्कूलचा ट्युशनचा वगैरे अभ्यास जास्त होतोय आणि त्याच्या म्हणजे घरातला पण मी घेत असते काही ना काहीतरी. तर कुणालच्या बाबतीत हा निर्णय घेणं खूप गरजेचं आहे की त्याला आता एकतर ट्युशन किंवा एकतर स्कूल असं होतं, पण आता स्कूल चालू झालं आहे तर ट्युशन नको. फौजी पण म्हणतात जास्त लोड देऊन चालणार नाही, लहान आहे अजून. आणि असं तर ना त्याला करायला सांगितलं तर तो आरामात करेल, पण मुलांचं कसं होतं सगळ्याकडला अभ्यास करायचा म्हटलं ना मग गडबडीत गडबडीत हँडरायटिंग वगैरे खराब होऊन जातं आणि मुलांना परत चिडचिड होऊन जाते, अभ्यासामध्ये मन लागत नाही. मग त्यांना अभ्यास करायला बस म्हणलं की त्यांना काहीतरी मोठं काम वाटतं. चला म्हटलं हा आता मग त्याला ट्युशन वगैरे बंदच करूया. तर हे गरजेचंच होतं कुणालसाठी, कोणता तरी एक निर्णय घ्यायलाच पाहिजे, एकतरी ट्युशन किंवा एकतरी स्कूल. चला आता 1-2 दिवस जाईल तो, त्याच्यानंतर मी त्याला बंद करेन आणि मग मी माझा मी घरातच अभ्यास वगैरे घेईन, स्कूलचा अभ्यास वगैरे सगळा येईल मग. आणि जर आपल्याला काय एक्स्ट्रा पाहिजे असलं एक्स्ट्रा पण अभ्यास घेता येतो. आणि आता ना सर्वांचं आमचं जेवण झालं, सर्वांनी जेवण वगैरे घेतलंय. भांडी सगळ्यात मोठं काम, भांडी क्लीन करायचे. आणि आज ना नाश्त्याची पण भांडी क्लीन नव्हती झाली, थोडीफार आहेत शिल्लक, कारण सकाळी मी शिरा बनवला होता तर कढई वगैरे केली होती क्लीन, पण बाकीचं चहाचं वगैरे पातेलं आहे भरपूर, मुलांना दूध नंतर दिलं, ग्लास वगैरे, तर अजून ती पण भांडी आहेत, खूप अशी भांडी आहेत. दुधाचं पातेलं पण आज क्लीन नाही केलं, कारण दूधच मुलांना वेळानं दिलं, त्यामुळे पातेलं पण रिकामं नव्हतं झालं. अजून दूध गरम करायचं आहे. आणि कामं तर काही संपतच नाही.
संडे असू दे, सॅटर्डे असू दे, आठवड्यातला कोणताही दिवस असू दे, कामं तर असतातच. चला काही नाही, आता ना मी पटपट सगळं किचन क्लीन करून घेतो. मला मेन कुणालला झोपवायचं आहे आणि कुणालला बघूया ट्युशनला काय आता, कारण त्याचा आहे तो अभ्यासच संपे ना, प्लस ट्युशनचा अभ्यास मग त्याला जास्त होत आहे. तर एक दोन दिवस पाठवीन, त्याच्यानंतर मग मी हाच अभ्यास त्याचा घ्यायचा आहे. चला किचन दाखवतो, किचन किती पसारा पडलाय. आणि किचनवरती बघा किती पसारा आहे. सगळं क्लीन करून घेतो. बेसिंगमध्ये पण भांडी आज भरपूर असे आहेत. पटपट सगळं किचन वगैरे क्लीन करून घेतो. असं तर ना मी नंतरच क्लीन करत असते, पण आता आहे माझ्याकडे टाईम, अजून कुणाल झोपायला नाही म्हणतोय, तोपर्यंत होऊन जाईल किचन. चला. आणि आता ना संध्याकाळचे 4 वाजल्यात आणि मुलांना दोन्ही पण ट्युशनला गेल्यात. घरातलं सगळं आवरलंय, थोडाफार टाईम आहे माझ्याकडं. चला म्हटलं त्या मराठी ताई आहेत ना त्यांच्या घरी जाऊन येऊया. असं तर जायला मिळतच नाही कारण रोज आपली कामं असतात. आणि चला तर थोडा वेळ जाऊन बसून येऊया. मला पण करमत नाही, दोघं पण गेली ना, फौजी पण गेल्या ड्युटीला. आणि आज मी दुपारची भांडी दुपारीच क्लीन करून ठेवली, संध्याकाळी काय आता क्लीन करायला नाही. चला थोडा वेळ बसून येऊया. चला मग. आणि आता इथं मराठी ताई आहेत ना माझ्या मैत्रीण, त्यांच्या घरी आलो होतो. थोड्या वेळ आमच्या गप्पा वगैरे झाल्या आणि आता ताईनं आमच्यासाठी चहा वगैरे बनवण्यासाठी किचनमध्ये गेल्या. तोपर्यंत त्यांचं बाळ उठलं होतं, रडत होतं. या म्हटलं मी मांडीवर घेतो, तर बघा कसा शांत बसलाय.
आता ना मी त्या ताईंच्या घरून आलो, थोडा चहा वगैरे घेतला, थोडा वेळ गप्पा मारल्या आणि आता अर्णव कुणाला तर टाईम झालं होतं त्यामुळे घरी आलो. आणि त्यांनी ना ही भाजी दिल्या आणि दुधी भोपळा म्हणतात याला आपल्या इकडं, इथं वेगळं काहीतरी नाव आहे, लौकी, हा इथं लौकी म्हणतात याला. तर ह्याची भाजी बनवायची आहे, छान लागते भाजी. आणि हे त्यांनी त्यांच्या ना गार्डनमध्ये लावलंय, तुम्हाला मी त्यांचं गार्डन एकदा दोनदा दाखवलंय व्हिडिओमध्ये, तर तेच न्यायसाठी त्यांनी बोलवलं होतं. चला आता मस्त ह्याची ताजी ताजी भाजी बनवूया. आणि ह्याला ना जास्त दिवस ठेवून चालत नाही कारण खराब होतोय, तर लगेच त्याची भाजी वगैरे बनवायची. तर आज संध्याकाळच्या भाजीमध्ये मी लौकीची म्हणजे ह्या दुधी भोपळ्याचीच भाजी बनवणार आहे. चला आता मुलांना दूध वगैरे देतो.
आणि आज ना ट्युशनमधून आल्यानंतर मुलांची ही फरमाईश होती की मम्मा आम्हाला फ्रेंच फ्राईज बनवून दे घरामध्येच. तर मी शक्यतो करून त्यांना घरामध्येच वगैरे बनवून देतो आणि जास्त काही तामझाम नसतो. मला वाटतं 10-15 मिनिटामध्ये आरामात फ्रेंच फ्राईज बनवून होतात. थोडंसं कट करायलाच वेळ लागतं, बाकी काय आपण थोडंसं एक उकळी काढायची पाण्याची, त्याच्यामध्ये हे टाकायचं, थोडंसं कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवर वगैरे असला तुमच्याकडं तर तो पण थोडासा टाकायचा त्याच्यावरती आणि मस्त थोडं त्याला असा कॉर्नफ्लॉवर असं चिकटल्यासारखं करायचं आणि तेलात तळायचं, छान असे बनतात. चला मग बघूया कसे बनवले. आणि बघा मी अशा प्रकारे बनवले होते आणि त्याच्यावर थोडासा चाट मसाला वगैरे टाकायचा आणि थोडंसं मीठ वगैरे पण टाकायचं, खूप छान लागतं खाण्यासाठी.
चला आता मुलांना वगैरे देतो. दोघं कसे खुश झालेत बघा. आणि ते दोघे ना TV बघत होते तोपर्यंत मी बनवून आणलं आणि जास्त वेळ लागत नाही, लगेचच होऊन जातं, त्यामुळं मी पण त्यांना पटदिशीन बनवून देते. चला तर आता मस्त हे खाऊन घेतील आणि मी माझी बाकीची कामं बघते. आणि आता ना घरातलं थोडंफार आवरलंय, थोडाफार स्वयंपाक पण बनवला. मुलांना आज फ्रेंच फ्राईज बनवून दिलं, दोघं पण खूप खुश झालेत. आणि कधी कधी तर देते त्यांना, कारण बाहेरनं विकत आणण्यापेक्षा घरामध्येच आपल्याला जसं जमतं ना तसं मुलांना बनवून द्यायचं, मुलं पण खुश होत आहेत. आणि मग कुणाला सारखाच मागतो, त्याला आवडतं जास्त. त्याच्यानंतर भात पण बनवलं आणि त्या ताईने ती दुधी भोपळा दिलता ना त्याची पण भाजी बनवली, कारण तो भोपळा एकदम ताजा होता, तर म्हटलं टेस्टी लागेल. त्याच्यानंतर चपातीला कणिक मळून ठेवली, थोडीफार भांडी होती ना ते पण क्लीन केले. आता चपाती जेव्हा फौजी येतील ड्युटीवरून तेव्हाच गरम गरम चपाती बनवीन. आणि चला तर जाऊया आपण. आणि आता आम्ही चाललोय वॉकिंगला आणि आता काही व्हिडिओ बनवणार नाही, डायरेक्ट आल्यानंतर बनवीन. चला जाऊया वॉकिंगला, थोड्या वेळ कुणाला पण फिरवून आणते. चला तर.